नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. गेटवे लिटफेस्ट 2025 ने त्यांचा नवीन लोगो आणि व्हिज्युअल ओळख अनावरण केले. नवीन काळातील कथाकथनाचा वारसा मिसळला लिटफेस्ट 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2025 रोजी रॉयल ऑपेरा हाऊस, मुंबई येथे होणार आहे. मुंबई, 22 नोव्हेंबर 2024. आठव्या गेटवे लिटफेस्ट 2025 भारतातील प्रसिद्ध प्रादेशिक भाषा साहित्य महोत्सवापैकी एक असणार आहे. आपला नवीन लोगो आणि व्हिज्युअल ओळख लॉन्च करत, लिटफेस्टचा खात्मा कल्चर करत आणि जगाशी संपर्क साधण्याच्या त्यांच्या प्रवासाचा पुढचा टप्पा स्नेहांकित करतो. अरविंद बनसोडे, MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.